नमस्कार, मी ॲडव्होकेट तानाजी वाघमारे आणि आपण बघताय Indian Political Facts. मित्रांनो, पाठीमागील काळामधील काही आपण घटना जर पाहिल्या तर आपल्याला असं दिसून येईल की महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू हा मराठवाडा ठरतोय. त्याला कारणही तशीच आहेत. आपण पाठीमागच्या वर्ष दीड वर्षामध्ये पाहिलं असेल, maratha आंदोलन, manoj ja range पाटलांची उपोषणं, त्याचबरोबर त्यांनी केलेले आंदोलनं, त्यांनी काढलेले मोर्चे, यामुळं पूर्ण महाराष्ट्राच नाही तर पूर्ण देशाचं लक्ष मराठवाड्याकडे लागलेलं होतं. हा एक फॅक्टर झाला. त्याच्यानंतर आता दुसरा जो इश्यू मोठ्या प्रमाणात गाजतोय तोही मराठवाड्यातलाच, म्हणजे कुठला तर हे आता संतोष देशमुख हत्या प्रकरण. या हत्या प्रकरणामुळं पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण हे पुन्हा एकदा मराठवाड्यात केंद्रित झालेलं आपल्याला दिसून येईल. यामधील पात्र जरी वेगवेगळी असली तरी केंद्रबिंदू हा मराठवाडाच आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये बऱ्याच गोष्टींची सुरुवात या मराठवाड्यातून होणार आहे. कारण संतोष देशमुख प्रकरणामध्ये केंद्रबिंदू ठरतो तो मराठवाडा आणि बीड जिल्हा. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपल्याला घडताना दिसून येतील. पाठीमागील वर्ष दीड वर्षाचा कालावधी manoj ja range यांनी maratha आरक्षणासाठी गाजवला. manoj ja range पाटलांचं वलय हे विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच ते संपलेलं आहे. यामध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट अमित शहा यांनी manoj जरांगेला दिलेला एक इशारा होता की आंदोलन कसे हँडल करायचे ते आम्हाला चांगलं माहिती आहे. कारण यापूर्वी गुजरातमध्ये पटेल आंदोलन झालं, हरियाणामधील जाट आंदोलन होतं, राजस्थानमधील गुर्जर आंदोलन होतं, पंजाब आणि आसपासच्या राज्यामधलं तसंच दिल्लीवर आलेलं शेतकरी आंदोलन, ही आंदोलनं कशी हँडल करायची याची चांगली जाणीव काँग्रेसच्या शासनकाळापेक्षा भाजपच्या शासनकाळामध्ये जास्त प्रमाणात झालेली जे आंदोलन आहेत ती आंदोलनं व्यवस्थितरित्या टॅकल केल्यामुळं त्यांना आंदोलनं कशी हँडल करायची, शेतकरी आंदोलन कशी हँडल करायची, जातीय आंदोलन कशी हँडल करायची याचा चांगला अनुभव दिल्लीश्वरांना आलेला आहे. त्यामुळेच पाठीमागच्या काळामध्ये विधानसभेच्या अगोदर अमित शहांनी सांगितलं होतं की हे maratha आंदोलन जे आहे ते कसं हँडल करायचं ते आम्हाला चांगलं माहिती आहे. मी जे बोलतोय ते चालू परिस्थितीशीच त्याची एक लिंक आहे यासाठीच बोलतोय.
कारण पाठीमागील आंदोलनाचा काळ जो होता त्या काळामध्ये manoj ja range हे केंद्रबिंदू होते. तर सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरण जरी झालेलं असलं तरी या आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरलेले आहेत सुरेश धस. सुरेश धस यांनी ज्या प्रकारे 22-23 दिवसाच्या पाठीमागील कालावधीमध्ये हे प्रकरण कशा पद्धतीनं एका वेगळ्या उंचीपर्यंत नेऊन ठेवलेले आहे त्याचा अनुभव आपल्याला रोजच येत आहे. आता तुम्ही म्हणताल की maratha आंदोलन आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि सुरेश धस यांचा काय संबंध आहे? तर सुरेश धस जे बोलत आहेत त्यांच्या बोलण्या पाठीमागं किंवा त्यांना सपोर्ट करणारे, बॅकिंग करणारे जे आहेत ते कोण आहे ते आपल्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कळतच असेल. कारण पाठीमागचा कालावधी जो manoj ja range यांनी गाजवला तो इश्यू पाठीमागं कसा पाडायचा आणि नवीन इश्यू तयार करून पूर्वीच्या इश्यूला कसं दाबायचं याचा चांगला अनुभव दिल्ली शहरांना त्याचबरोबर devendra fadanvis यांना माहीत आहे. पाठीमागील 1.5 ते 2 वर्षाच्या कालावधीमध्ये manoj ja range ज्या पद्धतीनं devendra fadanvis यांचा अपमान केला होता, त्यांना शिव्या दिलेल्या होत्या, कुठल्याही पद्धतीचा राग शेवट fadanviसांवरच काढला जायचा, ती गोष्ट लक्षात घेता सध्याचा कालावधी जो आहे manoj ja range यांना बॅकफुटवर जाण्यासाठी भाजपनं भाग पाडलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणासारखी दुर्दैवी घटना महाराष्ट्रामध्ये घडणं हे चुकीचं जरी असलं तरी त्याच्यामधून तयार झालेला जो सावळा गोंधळ आहे, जो केऑस आहे, या केऑसमधून पाठीमागच्या गोष्टी महाराष्ट्राला विसरायला भाग पाडायला बऱ्यापैकी महाराष्ट्रातील आणि दिल्लीतील नेते मंडळी कारणीभूत ठरलेली आहे. सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं प्रकरण लावून धरलं त्याचं कारण जो जातीय रंग या प्रकरणाला देण्यात आला तेही त्याचे एक अंग आहे. त्याचबरोबर हे प्रकरण जास्तीत जास्त मीडियामध्ये यावं यासाठी सुरेश धस यांनी सपना चौधरी, रश्मिका मंदाना आणि प्राजक्ता माळी यांना या प्रकरणात ओढलं. त्याचबरोबर पाठीमागे झालेली सर्वपक्षीय सभा होती, त्या सभेमध्ये केलेले जे आरोप होते किंवा त्या सभेमधील आपण गोंधळ जर पाहिला तर या सर्वांच्या पाठीमागं सध्याची परिस्थिती जी आहे या परिस्थितीमध्ये भूतकाळात झालेल्या ज्या गोष्टी आहेत त्या विसरायला भाग पाडणाऱ्या बऱ्याच गोष्टी घडून गेलेल्या आहेत. या सभेमध्ये जे भाषणं झाले त्या भाषणांचा आपण गांभीर्याने विचार जर केला तर या सभेमध्ये केवळ सावळा गोंधळ असल्याचं आपल्याला दिसून येईल. संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलेलं या सभेमध्ये कुणालाही त्याच्याबद्दल काही देणं घेणं नव्हतं. प्रत्येकजण विनोदबुद्धीने बोलत होता, त्यामध्ये गांभीर्य नव्हतं. केवळ राजकारण आणण्यासाठी हे जी सभा घेण्यात आलेली होती त्या सभेतून आपल्याला दिसून येईल केवळ राजकारणासाठी सभा घेण्यात आलेली होती. संतोष देशमुख हत्येशी या सभेचा किंवा या सभेमध्ये ज्यांनी भाषण केले त्यांचा काही संबंध नसल्याचं आपल्याला दिसून येईल. वाल्मिक कराड यांच्यावर जे आरोप होतात त्यांच्यावर ते आरोप नसताना, त्यांच्यावर केवळ खंडणीचा गुन्हा दाखल असताना त्यांना या प्रकरणाशी जोडणं हा केवळ एक योगायोग नाही, तर यामध्ये राजकारण आलेलं आहे. आणि या राजकारणाबरोबरच या प्रकरणामध्ये manoj ja range यांनी दिलेला जो जातीय रंग आहे तो रंग या प्रकरणाशी आपल्याला दिसून येईल. कारण एक संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे पूर्ण महाराष्ट्रभर गाजलं. या हत्येमुळं महाराष्ट्रातील ग्रामपंचायत 3 दिवस बंद ठेवण्याची घोषणा सरपंच परिषदेने केलेली आहे. त्यामागे केवळ राजकारणच आहे. आणि अशा परिस्थितीमुळं जो सावळा गोंधळ सुरू झालेला आहे, बीडचं बिहार झालेलं आहे आणि त्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठवाडा हे केंद्रबिंदू ठरलेलं आहे. त्यामुळं येणारा काळ आपल्याला दिसून येईल की प्रत्येक गोष्ट जी होते ते मराठवाड्यातून होते. maratha त्यासाठीचा केंद्रबिंदू ठरतोय. हा पाठीमागचा झालेला 1.5-2 वर्षाचा काळच नाही, तर पुढे येणारा काळही आपल्याला या गोष्टीची सतत जाणीव करून देणार आहे. मित्रांनो, हे संतोष देशमुख प्रकरण, manoj जरांगेंचा maratha आरक्षणासाठीचा लढा आणि आता फोकसमध्ये आलेले सुरेश धस याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट्स बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.